श्री शिवाय नमस्तुभ्यम. चला तर आपल्या आज ब्लॉगची सुरुवात करूया आपण देवांपासून. तर आज सकाळी मस्तपैकी असे देव पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर शिवलीला अमृताचं पारायण करणार आहे मी, त्यामुळे म्हटलं त्या पूजाची पुस्तकाची पूजा वगैरे करून घ्यावा. त्यानंतर मी महिनाभर उपवास करणार आहे, त्यामुळे म्हटलं चला दुपारून म्हणजे दुपारून सोडणार होते मी उपवास. मग उपवास सोडण्यासाठी म्हटलं चला आज कारल्याचीच भाजी करावा. त्यासाठी मग मी बघू शकता आणि ना हे कारले आहेत ना अशा पद्धतीने बनवले ना बिलकुलही कडू होत नाही, तर त्यामुळं अशाच पद्धतीने बनवा. तर मी सांगते तुम्हाला रेसिपी. त्यासाठी घ्यायचं आहे खोबरं, आलं, लसण सोलून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कुट्टा आणि आपल्या घरात आहे तो मसाला, मीठ आणि हळद टाकून आहे ना आपण ते ग्राइंड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने एक पेस्ट करून घेणार आहोत. आणि ना ज्यावेळेस कारले उकडायला टाकतो ना आपण त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाने कडू होत नाहीत कारले. त्या बघू शकता. त्यानंतर ना आम्ही अशा पद्धतीने घेतलेले आहेत करून म्हणजे बॉईल करून घेतलेले आहेत कारले आणि शिजले आहेत. त्यानंतर ना त्यामध्ये ते मसाला केलेला भरून घेतला आणि ना त्यानंतर म्हटलं चला आता लगेच त्याला फ्राय करून म्हणजे फ्राय करून आणि घ्यावं. पण मला वाटलं थोडंसं रस्सा पण करावा, त्यासाठी म्हटलं चला मग थोडासा रस्सा वाढवावा आणि थोडासा मसाला उरलेला होता मग तोही मी त्यामध्ये ॲड करून देणार होते. नाहीतर आपल्याला जर सुकी भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही तो असंच ठेवू शकता किंवा त्याला नुसतं फ्राय करून मसाला टाकून फ्राय करून घेऊ शकता. पण मला थोडीशी ना घट्टसर अशी बनवायची होती, म्हणजे रस्सा वगैरे थोडासा ठेवायचा होता, म्हणून मी ना त्यामध्ये मसाला आणि पाणी ॲड करणार आहे. तर बघू शकता. त्यानंतर ना आपण तेल वगैरे टाकून घ्यायचं आणि चांगले फ्राय करून घ्यायचे कारल्याला. त्यानंतर थोड्या वेळ 5-10 मिनटं त्याला हलवत राहायचं आणि त्यानंतर जो उरलेला मसाला होता तो टाकून द्यायचा त्याच्यामध्ये आणि ना वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. हवा तुम्हाला मीठ हवं असेल तर तुमच्या अंदाजे म्हणजे तुम्ही आधी किती घातलं आहे त्यानुसार तुम्ही ना त्यामध्ये मीठ ॲड करू शकता. त्यानंतर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही, अगदी थोडंसंच घातलेलं आहे कारण मला थोडासा रस्सा ठेवायचा होता, त्यामुळे मग मी थोडंसंच ॲड केलेलं आहे पाणी. त्यानंतर आहे ना मस्तपैकी असं त्याला आहे ना बॉईल करून घ्यायचं, शिजवून घ्यायचे कारले. आपल्याला हवे तितका रस्सा ठेवेपर्यंतच हे करायचं, शिजवून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कारल्याला आहे ना कधीही करताना आहे ना झाकण ठेवायचं नाही शिजवताना, कारण ना त्याचा कडवटपणा वाफेमध्ये निघून जात असतो, त्यामुळं कधीच झाकण ठेवायचं नाही. त्यानंतर मी डाळ भात केलं होतं, त्यासाठी मी तयारी करून ठेवलेली आहे आणि एक साईडला कणिक मळून ठेवली होती. त्यानंतर डाळ शिजली होती, तर म्हटलं चला लगेच वरणालाही फोडणी देऊन घ्याव्या. आणि त्यासाठी मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये 2 चम्मच इतकं तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकली. मोहरी अगदी तडतडून द्यायची आणि ना वरणाला टेस्ट येण्यासाठी, वरण छान टेस्टी होण्यासाठी ना हिंग टाकायचं म्हणजे टाकायचंच, खूप छान लागतं. हिंग टाकलं, त्यानंतर थोडंसं लसण टाकल्यानंतर कट केलेली हिरवी मिरची टाकली. त्यानंतर बघू शकता कढीपत्ता असेल तर टाका, माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकलेला. आणि त्यानंतर मिरची झालेली तळून, त्यानंतर मी वरून थोडंसं आहे ना जिरं घालणार आहे आणि जिरं पण थोडंसं नाही का फ्राय होऊन देणार आहे. जिरं जितकं जास्त असेल ना तितकी इतकी छान लागते ना. आणि त्यानंतर थोडंसं ॲड टाकलेले आहे आपली हळद. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं डाळ मी ना सियासाठी बाजूला काढून ठेवलेली आहे फिक्की. आणि त्यानंतर आम्हाला थोडीशी तिखट डाळ बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हवं त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. हां, आणि लास्टला आहे ना याच्यामध्ये ना ज्यावेळेस नाही का आपण गॅस बंद करू त्यावेळेस तुपाची धार टाकायची विसरायची नाही. वरणामध्ये वरून तूप टाकल्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आपलं कारलं बघू शकता, सगळा स्वयंपाक झालेला आहे रेडी, चपाती वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्या रोजच्याचप्रमाणे आपलं सगळं जेवायला घ्यायचं आणि TV समोर घेऊन जायचं. मला हे इतके चक्रा मला इतके मारावंच लागतात रोजच्या आणि डेलीच्या, इतकं मला सगळं आणावं लागतं आणि त्यानंतर नंतर ठेवून पण द्यावं लागतं. आणि ना सियाचे पप्पा आज थोडंसं बाहेर गेले होते कामासाठी. त्यानंतर त्यांनी येताना आहे ना म्हटलं चला बायकोला उपवास आहे म्हणून काहीतरी वेगळं घेऊन जा म्हणून त्यांनी ना आज कुरकुरे जेवणामध्येच खाण्यासाठी कुरकुरे आणि पॅटीस घेऊन आले होते खायसाठी. तर त्यांना मी म्हटलं की तुम्हाला स्वीट नाही आणता आलं का, तर म्हणे माझ्या लक्षातच नव्हतं, जाऊ दे मी हे का होईना जाऊ दे असं वाटलं, हे का होईना आणलं आहे ना त्यांनी त्यातच आहे. आणि दरवेळेस मी नेतानाच सांगते तुम्हाला कसं नेते ती, मग आणताना पण दाखवते ना तुम्हाला की मी कशी भांडे आणते ती खरकटे आणि हे सगळं सर्व खरकटे भांडे वगैरे सगळं जे नेलं होतं ना तेवढं सगळं वापस आणलं आणि बेसिनमध्ये ठेवलं. घासायचं जे होतं ते घासायचं बेसिंगमध्ये वगैरे ठेवून दिलं, बघू शकता तुम्ही. आणि ना ह्यांनी थोडंसं ना त्यांना वांगे वगैरे आणायला सांगितले होते, भाजीपालाच नव्हता तर खूप पाऊस पण येत होता बाहेर, त्याच पावसामध्ये ते जाऊन त्यांनी वांगे आणि टोमॅटो घेऊन आले, ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्यानंतर फरचीवरती खूप असा म्हणजे जेवणाचे वगैरे डाग पडले होते, म्हटलं चला ती फरची पण पुसून घ्यावा आपण. त्यानंतर जेवण झाले, त्यानंतर अशा पद्धतीने मी फरची क्लीन करून घेतली, बघू शकता तुम्ही. सिया झोपलेली होती आणि हे बघा बाहेर पावसाने ना आज काही सकाळपासून त्याने उघडच दिली नाही, म्हणजे कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे, थोडा थोडा येतोच आहे, घडीत बंद होतो घडीत वाढतो. आणि हा आहे ना मी सकाळचा भांडे घासलेले होते आणि त्यानंतर त्याच्यावरच परत ढीग घातला मी भांड्यांचा, आत्ताच्या भांडे घासून घातले आणि त्यानंतर क्लीन केला किचन वाटा वगैरे आणि ना वाव सुकून भेटला मला हे सगळं आवरून. आणि त्यानंतर आहे ना दरवाजा बंद केला आणि म्हटलं चला आता ना थोडंसं बसून घ्यावं मस्तपैकी. आणि त्यामुळे म्हटलं चला आता आपलं थोबड पण दाखवणं गरजेचं आहे म्हणून मग माझं तोंड पण दाखवलं मी थोडंसं व्हिडिओमध्ये. त्यानंतर म्हटलं चला चलो आता आरामाचा टाईम झालेला आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी आले आणि मस्तपैकी खुर्चीवर मस्तपैकी ताणून दिली आणि खूप भारी वाटलं मला. असा होता.